शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. सन्मान महाराष्ट्र नावाने घडामोडी लिहितो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा राजसाहेब ठाकरे आणि जे महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिकांना अभिप्रेत होती गेल्या 20 वर्षापासून, अशीच युती काल सर्वानुमते झालेली आहे. त्याचा जल्लोष शिवसैनिकांनी आणि गणसैनिकांनी तुम्ही बघत असाल सर्व चॅनलवर केलेला आहे. राहिला प्रश्न भाजपा किंवा जे स्वतःला shivsena म्हणून घेतात त्यांना जळण्यापासून काही प्रश्न राहतात त्यांच्या मनात, कारण कार्यकर्त्यांची फौज आज दोन्ही सेनेकडे आहे आणि ते सैनिकांची फौज असल्यामुळेच हा त्यांच्यामध्ये जळफळाट होत आहे मनामध्ये. तुम्ही किती मोठे वर्ष नेते घेऊन गेला असाल, पैसे देऊन गेले तर आमिष दाखवलं, ईडीची केस, धमकी बिमकी तुम्ही दाखवलं असाल, त्यांना घाबरून ती लोक तिकडे गेलेले आहेत. पण मूळ कार्यकर्ता आहे तो शिवसेनेपासून तुटलेला नाहीये. शिवसैनिकांचे नाळ जमिनीपासून मूळ शिवसेने जोडलेले आहे आणि त्याला आधार आणि त्यांना सहकार्य म्हणून आज राजसेनेने, राजसाहेबांच्या सेनेने पुन्हा पाठिंबा दिलेला आहे. आणि ही कुठेतरी युती महाराष्ट्रात तसंच मुंबई परत एकदा चमत्कार दाखवेल. हे चमत्कारापासून घाबरण्याचा प्रकार आज विरोधकांमध्ये त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणूनच ते आज या दोघांवर युद्धात करत आहे. त्यांना समजलंय की मराठी माणूस जो मूळ मुद्दा आहे पुन्हा एकदा जागृत होणार आहे आणि नक्की त्याचा परिणाम येणाऱ्या या मुंबई महानगरपालिका, कल्याण dombivli महानगरपालिका याच्यामध्ये दिसेल. त्यामध्ये
पण पत्रकार परिषदेतनं जेव्हा हे डिक्लेअर केलं युती करतायत, सर यांच्याकडे एवढं इन्कमिंग चालू आहे भाजपकडे, शिंदेकडे, पण ह्यांना असं पत्रकार परिषद घेऊन यांनी जे सांगितलेलं आहे की नाही हे युतीने काही फरक पडत नाही आमच्या कामावर, हे सांगायची वेळ का आली असं वाटतंय तुम्हाला?
हे तुमच्या प्रश्नामध्ये उत्तर दडलेलं आहे की तुम्ही म्हणताय की त्याची पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांनी ती पत्रकार परिषद घेतलेली आहे. खरं तर या विषयीची काय आवश्यकता त्यांना का वाटली हे त्यांच्या मनामध्ये त्यांनी उत्तर द्यावं की एखाद्या जे दोन भावांनी एकत्र येऊन संघटना पुन्हा जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा बळ मिळालेलं आहे. ही गेल्या 6 महिन्यापासून तुम्ही बघत असता shivsena मनसे चे कार्यकर्ते एका हातात हात घालून विविध कार्यक्रम करतात, विरोधकांना प्रश्न विचारतायत आणि त्यामुळेच त्यांच्या पायाखालची जमीन हळूहळू सरकायला लागलेली आहे. त्यांना माहिती आहे की मूळ कार्यकर्ते आहेत किंवा मूळ जे मानणारा जो वर्ग आहे ठाकरेंना, तो पुन्हा एकदा मराठी माणसाच्या मागे उभा राहील आणि त्यांना जे लक्ष वाटतंय की आपण मुंबई महानगरपालिका किंवा इतर महापालिकामध्ये विजय मिळवू तर कुठेतरी अडचण निर्माण होईल, म्हणून त्यांनी ते पुन्हा पत्रकार परिषद घेऊन आणि नागरिकांना दिशाभूल करण्याचं काम ते करत आहेत.
चौगुले साहेब, मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा होता की मराठी माणूस महापौर बसणं आणि इतर याचा महापौर बसणं हा जो मुद्दा आहे, तर भाषा मराठी बोलणारा जो आहे तो महापौर बसणं असं सांगायचं होतं तुमच्या पक्षाला, कारण राज ठाकरे असं म्हणाले होते की जो महाराष्ट्रात जन्मलाय, ज्याला मराठी बोलता येतो तो महाराष्ट्रीयन आहे, मराठी आहे. पण ज्याला आत्ताच आलाय, जन्म नाहीये, बाहेर ना आलाय, तो अमराठी आहे. मग ही गोष्ट असताना हे फक्त मराठी बोलणाराच माणूस आणि मुंबईचाच मराठी बोलणारा माणूस असं भाजप का बरं विचार करत असेल? घाबरल्यामुळे निरेटिव्ह पसरवण्यासाठी हा मुद्दा ते बाहेर काढतायत आणि दिशाभूल करतायत का काय?
आता आशिष शेलार वगैरे असे काही आहेत, हे लोकांना दिशाभूल करण्याचंच काम करत आहेत आणि परप्रांतीयांना हे भडकवत आहेत. मराठी माणूस एकत्र झालाय हे त्यांच्या कुठेतरी पोटात दुखायला लागलेलं आहे आणि परप्रांतीयांना त्याच्या विरोधात भडकून ती मतं लाटण्याचा हा त्यांचा डाव चालू आहे. पण
दुसरा असं आहे, आता एक महत्वाचा ह्याच विषयाला धरून आहे तो मुद्दा की गुणवर्ते सदावर्ते हा व्यक्ती जो आहे यांनी काल दोन रिकाम टेकडे आलेत वगैरे अशा टाईप्स मध्ये बोलणं केलं.
हा
विषय असा येतो की कुठल्याही विषयाला ज्याचा कायदेशीर कुठेही संबंध नाही अशा ह्याच्यामध्ये दरवेळेला ते टीका करतात आणि भाजपची बाजू घेतात. तुम्हाला काय वाटतं की का बरं हे असं ते करतायत? म्हणजे
ते जे ऍडव्होकेट झालेत ना, हे नशिबाने झालेत समजायचं आणि त्याची अवकात नाही उद्धव साहेबांची आणि राजसाहेबांच्या बद्दल बोलायची, त्याची काडीभर पण अवकात नाही त्याची. आणि ज्या वेळेला हा पुन्हा पुन्हा हे करेल, कुठेतरी फटके खाईल, त्यावेळेला ह्याची कपडे सांभाळायला कोणी येणार नाही आणि त्यांनी त्याच्या अवकातीत राहावं, ह्या मी एक शिवसैनिक म्हणून त्याला एक सल्ला देईन.
कायद्याची पायमल्वणी करतोय असं वाटत नाही तुम्हाला वकिलीचा कोट घालून असं बोलणं? कारण असीम सरोदे जे आहेत शिवसेनेचे, त्यांनी थोडंसं वाक्य वापरलं तर त्यांना सस्पेंड केलं होतं. तुमचं काय मत आहे, हे या माणसाला का सस्पेंड केलं जात नसेल? हे असं जे बोलतोय.
कारण ह्यांना सत्ताधिकाऱ्यांचा ह्यांना आशीर्वाद आहे सदावर्तेला.
आणि त्यामुळे हा कुत्रा भुकतोय. हा मध्यंतर हे उद्धव ठाकरे बोलला, अरे उद्धव साहेबांच्या बद्दल हे उद्धव ठाकरे बोलायला, अरे चमचा तुझी भडव्या तुझी अवकातच नाहीये. कारण काय, उद्धव साहेबांना हे उद्धव बोलणारा तुझ्या जन्माला बाप पण आलेला नसेल. तर हे कुठंतरी कुणाच तरी काहीतरी ऍडव्हर्टाईज घेऊन हा स्वतः हे घेतोय, प्रसिद्धी घेण्याचा प्रयत्न करतोय. पण जेव्हा मार खाशील ना तर भरपूर मार खाशील, सांभाळून राहा. बस एवढंच सांगू इच्छितो.